हां, गुड मॉर्निंग.
Good morning.
आपण आपल्या या 60 दिवस 60 चित्र उपक्रमामध्ये रोज एक चित्र काढतो. पहिल्या दिवशी आपण 1 ते 4 वापर करून पोपट काढला, नंतर 3 रेषांचा वापर करून कार गाडी काढली, नंतर आपण काढला आहे पोपट आणि मैनाची जोडी. आज आपण काढणार आहोत शार्क आणि साधा मासा. आता हे काढताना रोज आपण कोणत्या तरी अक्षराचा किंवा अंकाचा वापर करतो. तर आज आपल्याला इंग्रजीमधला हा जो 4 आहे, काय आहे?
4.
4, त्याला 4 म्हणूया आपण, किंवा हा इंग्रजीमध्ये 4 या दोन्ही प्रकारे काढला जातो. या दोन्हीच्या साहाय्याने मासा कसा काढला जातो हे आपल्याला पाहायचे. चला आपण पाहूया पहिल्यांदा शार्क मासा. काय करतोय मी पहा, 4 थोडासा 4 काय केला?
मोठा,
4 थोडासा मी काय केला? मोठा काढला. इथला काढता येईल तुम्हाला?
हो.
जमेल सगळ्यांना?
हो.
ओके. त्याच्यानंतर ही जी रेष आहे ही इथून अशी पुढच्या बाजूला घ्यायची. सोपी आहे, जमेल?
हो.
नंतर इथून दुसरी रेष सुरू करायची आणि ही खाली आणायची.
हो.
ठीक आहे.
हो.
खाली आणल्यानंतर हिला मात्र इथं तोंडासारखा आकार करायचा आणि या ठिकाणावरून जी सुरुवात करायची ती डायरेक्ट इथपर्यंत घेऊन जायची.
हो.
आणि मग ही रेष खाली यायची, खाली घेऊन हिला मागच्या बाजूने हा आकार देऊन टाकायचा. या ठिकाणी त्याला इथं डोळा काढायचा. डोळा थोडासा मोठा काढला, शार्क मासा थोडासा रागीट हिंस्र मासा आहे ना, तो थोडा रागीट पण दिसतो. आणि या तोंडामध्ये याची काय काढायची? दात काढायची. ही दात काढली. या ठिकाणी त्याला एक कल्ला काढायचा, या ठिकाणी एक कल्ला काढून द्यायचा आणि हा झाला आपला शार्क मासा. सोपा आहे की अवघड आहे?
सोपा.
सगळ्यांना काढायला जमेल?
हो.
आणि नंतर मग याच्यामध्ये कलर भरा. ठीक आहे, कलर भरा आणि तुमचं चित्र तयार. आता ह्या 4 पासून आपण साधा मासा कसा तयार करतो पहा. आता हा 4 मी असा काढला, ठीक आहे. मग ही जी रेष या ठिकाणी आलेली आहे ही रेष पुढे न्या, तिचं तोंडासारखा आकार करा आणि याला नेऊन इथं जोडून द्या. याच्यामध्ये रेषा मारा, इथं एक कल्ला काढा, इथे एक कल्ला काढा, हा डोळा काढा, या ठिकाणी असा अर्धवर्तुळ काढा आणि याच्यामध्ये अशा उभ्या रेषा मारा आणि त्याला मग अशा आडव्या रेषा मारून द्या, किंवा ह्या रेषा मारा किंवा अशा प्रकारे त्याला खवले खवले तयार करून द्या. झाला का मासा तयार?
हो.
मछली बन गई कि नहीं बन गई? बनी ना?
बनी.
तो फिर बनाओ मछली.